नमस्कार, आज आपण आस्तगाव या ठिकाणी साहेबांच्या भेंडीच्या प्लॉटवर आलो आहे. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल झाले हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. शरद खोसे.
बरं, तुम्ही आपल्या भेंडीसाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे का?
हो, घेतलं ना.
बरं, घेतल्यानंतर तुमच्या जमिनीमध्ये काय बदल झाला पहिली गोष्ट?
जमीन अं, ब- भुसभुशीत होऊन.
हां, हे बघा, बघा, हो का, म्हणजे जमीन तुमची भुसभुशी झाली.
हम्म, हम्म, हम्म. भुसभुशीत झालेली एकदम मोकळी.
हा, हे पहा, जमीन एकदम सुट्टी सुट्टी झाली.
हम्म, हम्म. पूर्ण मोकळी हा.
पण भेंडला फुटवा कस काय?
फुटो फुटो वगैरे सगळं काही व्यवस्थित आहे.
हां, म्हणजे फुटवा पण भेंडला जास्त आहे.
हम्म, भरपूर आहे. हो.
जर आपण पहिलं तुमच्या भेंडला औषध द्यायच्या पहिले तुमच्या भेंडीची परिस्थिती काय होती?
भेंडीची परिस्थिती अशी होती अं, की अं, फक्त झाडं म्हणजे हे झालेली होती, ग्रोथ झालेली होती झाडांची, म्हणजे फक्त डफळलेले होते.
हां,
माल साईज हे नव्हतं, शेंडा नव्हता, साईज नव्हती, माल कमी निघत होता, पिवळा निघायचा.
माल पिवळा निघायचा. हां, आता माल कसा निघतोय?
हो. माल एकदम व्यवस्थित, साईज पण व्यवस्थित आहे, माल पण पिवळा नाही, काहीच नाही, सगळं व्यवस्थित आहे त्याच्यामध्ये.
हां, बरं, पहिला किती माल तुमचा निघायचा बरं?
माल निघत होता सुरुवातीला वीस तीस किलो, म्हणजे हा तीस चाळीस हा.
वीस तीस किलो निघतोय. आज तुमचा माल किती निघतोय?
आज माझा माल डेली शंभर किलो चालू आहे.
म्हणजे डेली शंभर किलो चालू आहे. इकडे पाहू शकता साहेब, इकडे दाखवा, अजून तोडणी चालू आहे सध्या.
हो, डेली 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 शंभर
पहा पलीकडे. आणि अख्खा प्लॉट पहा, प्लॉट जर पाहिला तर कसा प्लॉट वाटतो तुम्हाला?
प्लॉट एक नंबर आहे माझा.
प्लॉट एक नंबर आहे, म्हणजे टेबल पीस प्लॉट आहे आपला.
हो.
बरं, टेबल प्लस प्लॉट असून आज जर भेंडी पाहिली त्याला सेटिंग किती हो?
हा, सेटिंग भरपूर आहे.
पहिला सेटिंग होतं का?
सेटिंग उलट ॲव्हरेज वाढ, माझी अपेक्षा शंभर दीडशे किलो माल व्हावा इथून पुढे डेली.
म्हणजे इथून पुढे दीड दीडशे किलो तुमचा माल होईल ह्याच तुम्हाला वाटतंय.
दीडशे व्हायला. हो, शंभर टक्के होणार.
बरं, आता हे एका याला पाहिलं आपण तर पहिलं असं होतं का सेटिंग व्हायचं का असं?
नाही, सेटिंग नव्हते, फक्त एक
बरं, आता ही एका शेंडला किती सेटिंग वर?
ब- भरपूर आहे सर, जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा नऊ धागा आहे हे.
हां, म्हणजे ही दहा दहा पंधरा सेटिंग जवळजवळ साहेब ही.
हो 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 हो.
आणि असं या ठिकाणी इकडे पण पाहू शकता तुम्ही, इकडे पाहू शकताय, बरं अख्खा प्लॉट पाहू शकताय साहेब.
डब डबल आहे सगळी. मी सांग नाही नाही, काही नाही थोडं.
अख्खा प्लॉट फिरून दाखवा बरं, असं कसं काय प्लॉट? हां, बरं, हे टेबल आपले प्लॉटची हाईट कसं काय?
हाईट भरपूर आहेत फार.
हाईट भरपूर आहे. आणि पहिल्या पानापासून तर वरच्या पानामध्ये कोणतं पान तुमचं चुकलंय का?
हो. नाही, काहीच नाही, काहीच नाही कुठं.
हां, म्हणजे झाड म्हणजे तुमच्या स्टोरेज खूप आहे, म्हणजे ताकद भरपूर असल्यामुळं कळी जास्त होते आणि दररोज तुमचा तोडा चालू आहे.
भरपूर आहे. कळेल. डेली तोडा चालू, तोडाच भरून आला.
पण तुम्ही केरांचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
हो, शंभर टक्के.
तुमच्या आसपास भेंडी उत्पादक शेतकरी असेल त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय?
हम्म, त्या हे जे प्रॉडक्ट आहेत आपले, हे सर्व व्यवस्थित असून तर वापरायचं सांगू शकतो त्यांना ते.
म्हणजे वापरले पाहिजे त्यांनी.
हो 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 हो.
केरन कंपनी माहिती दिली. धन्यवाद, नमस्कार.